नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव ती एक अभागी भाग दोन. आत्तापर्यंत आपण पाहिलं की कशा प्रकारे त्या निंदा करणाऱ्या बायकांना तिने कसे सडेतोड उत्तर दिलं. सगळ्यात जास्त तिला याचा राग आला की त्यातील एक तिला नवऱ्याने टाकलेली म्हणलेलं. आता पाहूया पुढे काय होते. दामिनी, तुम्ही मला म्हणालात ना नवऱ्याने टाकलेली, तर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. त्यानं मला सोडलं नाही, मी त्याला सोडून दिलं. जेव्हा त्याचं बाहेर अफेअर सुरू आहे असं समजलं तेव्हा. एवढंच नाही तर त्यांना एक मूल पण झालं होतं. आता मला सांगा, अशा माणसाबरोबर तुम्ही संसार केला असता का? म्हणून मी त्याला माझ्या आयुष्यातून काढून टाकलं. तुमच्या नवऱ्यानं असं केलं असतं तर तुम्ही त्याला माफ करताल का? त्या चौघीतील एक जण आता नरमली. ताई माफ कर, खरंच खूप चुकीचं आम्ही बोलत होतो. कोणाबद्दल काही माहीत नसेल तर असं बोलणं खूप चुकीचं आहे हे समजलं. दामिनी, माफी नका मागू, फक्त कोणाबद्दलही चांगल्या गोष्टी पसरावा. कोणाला त्रास होईल, कोणाचं मन दुखेल असं नकारार्थी बोलू नका. त्यापेक्षा तुम्ही चांगल्या गोष्टींची चर्चा करू शकता. माझ्यासारख्या स्त्रीने स्वतःच्या हिमतीवर कसं करिअर घडवलं हे तुम्ही एखाद्या स्त्रीला दाखवू शकता. मी माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळते. तो त्याच्या आईबाबांना विचारत देखील नाही. एकुलती एक मुलगी खुश आहे तिच्या संसारात. मी माझ्या आईबाबांचीही काळजी घेते. माझं माहेर खूप सपोर्टिव्ह आहे. दादा म्हणत होता ये निघून इकडं, पण बाईला इज्जत सासरीच मिळते आणि मला सासू सासऱ्यांना एकटं सोडायचं नव्हतं. त्यांनाही माझ्याशिवाय आधार कोणाचा नाही. खरंच साधी सरळ मार्गाने चालणाऱ्या दामिनीने आज उत्तुंग यशाचं शिखर गाठलं होतं. त्यातील एक जण म्हणाली, खरंच दामिनी, तुझं खूप कौतुक करण्यासारखं आहे. दामिनी, हो, तारुण्यात नाही देऊ शकले स्वतःला वेळ, पण आता आवर्जून स्वतःसाठी वेळ काढते. पण आता तुम्ही असं बोलून माझं मन दुखवता. आधी सासू सासऱ्यांचं, मुलीचं, नवऱ्याचं करता करता वेळ जायचा आणि तेव्हा स्वतःकडे बघायलाच वेळ मिळायचा नाही. पण आता जग समजलं, माणसं समजली, या सगळ्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करत इथंपर्यंत आले. आता नेमकं कळतंय आयुष्याचा अर्थ काय, तेही स्वतःच्या हिमतीवर जगताना. खरंच दामिनी, खूप चुकलं आमचं. एखादी कमजोर मनाची स्त्री काहीतरी बरं वाईट करून घ्यायलाही कमी करणार नाही.
असा आम्ही विचारच केला नव्हता. मोठ्या मनाने आम्हाला माफ कर. आता मी तुला प्रॉमिस करते, यापुढे मनाने खचलेल्या स्त्रीला तुझं नक्कीच उदाहरण देईन. बिकट परिस्थितीवर मात करून स्वाभिमानाने जगणारी दामिनीची गोष्ट मी नक्कीच सांगेन. दामिनी हसत म्हणाली, नक्की सांगा. कोणत्याही स्त्रीने स्वतःचं सामर्थ्य, आत्मविश्वास, स्वतःवर विश्वास दाखवला तर ती काहीही करू शकते. त्यामुळे कोणतीही स्त्री टोकाचे पाऊल उचलणार नाही, आत्महत्या तर मुळीच करणार नाही. तिचं बोलणं ऐकून चौघीच्या मनात तिच्याविषयी आदर, आपुलकी वाढली. त्या चौघींना स्वतःची लाज वाटत होती की तिच्याविषयी त्या चुकीच्या गोष्टी पसरवत होत्या. चला निघू का मी? खूप वेळ घेतला तुमचा. तसंही संध्याकाळी ऑफिस ट्रिपला निघाले मी, त्यामुळे तयारी करायची आहे. आणि आता ठरवले मी, कोणीही काही म्हणालं तरी स्वतःसाठी मनाला आवडेल तसं भरभरून जगायचं. असं म्हणत ती हसत निघून गेली. त्या चौघी म्हणत होत्या, खूप एन्जॉय करा ताई, ऑल the best तुला. या कथेत जी नायिका आहे तिच्या आयुष्यात बदललेल्या परिस्थितीवर तिने केलेली मात, पण तरीही तिची चूक नसतानाही लोकांनी दिलेली तिला वागणूक. अशाच आज कितीतरी स्त्रिया आहेत ज्यांना अशा लोकांना सामोरे जावं लागतं. तर यातून एकच सांगायचं आहे की कोणाविषयी काही माहीत नसेल तर चुकीच्या गोष्टी पसरवू नका. कोणाच्या आयुष्यात कधी काय होईल सांगता येत नाही, कारण हे कोणाच्याच हातात नसतं. पण याचे दोष मात्र एकाच व्यक्तीलाही देऊ नका. दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय त्यापेक्षा आपण पुढे काय करायला हवं याचा विचार कधीही चांगला. तुम्हाला काय वाटते? कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद.